ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अकलूजचे मोहिते पाटील कुटुंब जे आहे त्यांनी बंडाचं निशाण फडकवलं. Ranjitsinh nimbalkar यांना विरोध करण्यासाठी पहिलं पाऊल कुणी टाकलं असेल तर ते रामराजे निंबाळकर यांनी टाकलेलं आहे आणि त्यांनी ही सगळी मोड बांधलेली आहे. दुश्मन का दुश्मन दोस्त होता है या तत्वावरती रामराजे हे जे आहेत ते जो कुणी निंबाळकर सोडून उमेदवार असेल त्याचा ते प्रचार शंभर टक्के करतील. दुसरं कारण म्हणजे मोहिते पाटील गटाचे जे राजकीय विरोधक आहेत त्यांना Ranjitsinh nimbalkar यांनी ताकद दिली. तसंही सोलापूर आणि माढा हे दोन्ही मतदारसंघ भाजपसाठी टफ आहेत, कारण सर्वेमध्ये जर आपण पाहिलं तर हे दोन्ही सर्वे भाजपच्या विरोधामध्येच आहेत. परंतु समजा मराठा समाजाचा उमेदवार दिला आणि तो भाजप विरोधी असला तर मात्र त्याला चांगलाच फायदा जो आहे तो होऊ शकतो.
माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार Ranjitsinh nimbalkar यांना पुन्हा उमेदवारी मिळाली आणि मोहिते पाटील गट नाराज झाला. त्यामुळे मोहिते पाटील गट बंड करणार का? त्यांनी बंड केलं तर माढा लोकसभेची गणितं नेमकी कशी असतील आणि त्यांनी बंड केलं नाही तर नेमकी परिस्थिती कशी असेल? याचबरोबर उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असलेल्या शेजारच्या सातारा मतदारसंघाची परिस्थिती काय असेल याबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सामनाचे पत्रकार सुनील उमरे सर. काल माढ्यातील दिग्गज नेत्यांची अकलूज येथे झालेली बैठक बघता dhairyashil mohite patil महाविकास आघाडीचे उमेदवार असतील का?
माढा लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजल्यानंतर माढ्याचा उमेदवार कोण यामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं. पहिल्या भाजपच्या यादीमध्ये माढ्याचं नाव नव्हतं, त्यामुळं उमेदवारी कोणाला याबद्दल मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये देखील चर्चा सुरू होती. त्याचं मुख्य कारण म्हणजे मोहिते पाटलांनी निवडणुकीचे पडघम वाजण्यापूर्वीच आपल्याला उमेदवारी द्यावी अशी प्रकारची मागणी केलेली होती. त्यामुळे मोहिते पाटील कुटुंबामध्ये उमेदवारी मिळेल का, का विद्यमान जे खासदार आहेत Ranjitsinh nimbalkar यांना मिळेल याबाबत उलटसुलट चर्चा होती. मात्र त्याला पूर्णविराम मिळाला. भाजपनं जी दुसरी यादी जाहीर केली त्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि या उमेदवार ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अकलूजचे मोहिते पाटील कुटुंब जे आहे त्यांनी बंडाचं निशाण फडकवलं. काल अकलूजमध्ये त्या ठिकाणी एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचा प्रचार किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या यांचा प्रचार करायचा नाही, यांच्या उमेदवारीला विरोध करायचा, अशा प्रकारची जी प्रकारचा जो निर्णय आहे तो कार्यकर्त्यांमध्ये आणि त्या मोहिते पाटील कुटुंबामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळाला.
धैर्यशील मोहिते पाटील यांना मविआची उमेदवारी मिळाली तर रामराजे निंबाळकर यांना मदत करतील का?
धैर्यशील मोहिते पाटलांना जर उमेदवारी मिळाली तर रामराजे हे निश्चितच त्यांचा प्रचार करणार. त्याचं कारण मुख्य म्हणजे रणजितसिंह निंबाळकर आणि रामराजे निंबाळकर यांचं राजकीय हाडवैर आहे. सुरुवातीपासून म्हणजे ह्या सगळ्या रणजितसिंह निंबाळकर यांना विरोध करण्यासाठी पहिलं पाऊल कुणी टाकलं असेल तर ते रामराजे निंबाळकर यांनी टाकलेलं आहे आणि त्यांनी ही सगळी मोड बांधलेली आहे. म्हणजे सांगोल्याचे गणपतरावांचे गणपतराव देशमुख यांचे नातू असतील किंवा इकडं मोहिते पाटील कुटुंब असेल किंवा अन्य जे जे रणजितसिंह निंबाळकर यांचे विरोधक आहेत त्यांना एकत्रित करण्यासाठी त्यांचा स्वतःचा पुढाकार आहे. आणि जो दुश्मन का दुश्मन दोस्त होता है या तत्वावरती हे जी सगळी मोठ जी आहे ती बांधली जाते आणि त्यामध्ये रामराजे हे जे आहेत ते जो कोणी निंबाळकर सोडून उमेदवार असेल त्याचा ते प्रचार शंभर टक्के करतील, यात काही शंका नाही.
शरद पवारांनी महादेव जानकर यांना उमेदवारीची ऑफर दिली होती, मात्र ऐनवेळी धैर्यशील पाटलांचे नाव पुढे आल्यामुळे महादेव जानकर नेमकी काय भूमिका घेतील?
महादेव जानकर हे काय फक्त माढा मतदारसंघासाठी इच्छुक नाही आहेत, तर ते त्यांची तीन चार मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू आहे. तर योग्य त्यांना जी जागा वाटते त्या जागेवरती ते निवडणूक लढतील, पण त्यांनी अद्याप जाहीर केलेलं नाही आहे. हे मात्र तितकंच खरं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे Sharad pawar यांच्या गटाकडून त्यांना माढ्याबाबत विचारणा झालेली आहे, परंतु त्यावरती त्यांनी तशी संमती दर्शवलेली नाही आहे किंवा त्याबाबत त्यांनी कुठलंही भाष्य अजून जाहीर केलेलं नाही आहे.
रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि मोहिते घराणे यांच्यातले संबंध ताणले जाण्यामागे नेमकी काय कारण आहे?
रणजितसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील घराणं यांच्यामध्ये आत्ता गेल्या काही वर्षांमध्येच राजकीय मतभेद जे आहेत ते दिसून यायला लागलेले आहेत. यापूर्वी मात्र ते दोघंही अतिशय एकोप्यानं राहत होते. अगदी चॅलेंज देऊन त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये असं म्हटलं होतं की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आम्ही एक लाख मतांचं मताधिक्य देऊ आणि त्यांनी ते करून दाखवलेलं होतं. परंतु निवडणुकीच्या पूर्वी ज्या काही तडजोडी असतात किंवा शब्दांची देवाणघेवाण असते, आश्वासनं असतात, ती आश्वासनं भाजप पक्षाकडून देखील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून देखील पाळली गेली नाही आहेत. अशा पद्धतीची एक चर्चा जी आहे ती समोर येते आणि त्यामुळंच ह्या दोघांमध्ये रोष वाढला आहे. त्याला दुसरं कारण म्हणजे मोहिते पाटील गटाचे जे राजकीय विरोधक आहेत त्यांना Ranjitsinh nimbalkar यांनी ताकद दिली, त्यांच्याशी जास्त संवाद ठेवला, त्यांच्याशी संपर्क ठेवला आणि त्यातूनच ह्या दोघांमध्ये तेढ जी आहे, राजकीय तेढ जी आहे निर्माण झालेली आपल्याला दिसते.
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा देणाऱ्या घटकांचा काय हितसंबंध आहे?
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जे पाठिंबा देणारे आहेत ते बहुतांश जे लोक आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत ते मोहिते पाटील विरोधक म्हणूनच खास करून ओळखले जातात. म्हणजे जसे की माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे असतील किंवा करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे असतील, हे अशी जी काय अकोल सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील असतील, ही जी मंडळी आहे ही पूर्वपार मोहिते पाटील कुटुंबाचे राजकीय विरोधक म्हणूनच ओळखली जातात आणि हीच मंडळी रणजितसिंह मोहिते पाटलां Ranjitsinh nimbalkar यांची पाठराखण करतात.
रणजितसिंह निंबाळकर उमेदवारी लवकर जाहीर करून भाजपने सेल्फ गोल केलाय का?
असं म्हणता येणार नाही. व उलट सर्वांना विश्वासात घेऊन उमेदवारी जी आहे ती जाहीर व्हायला हवी होती. तसंही सोलापूर आणि माढा हे दोन्ही मतदारसंघ भाजपसाठी टफ आहेत, कारण सर्वेमध्ये जर आपण पाहिलं तर हे दोन्ही सर्वे भाजपच्या विरोधामध्येच आहेत. परंतु भाजपच्या गोटामध्ये म्हणजे संसदेमध्ये जे काही टॉप टेन आहेत आम खासदार ज्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे असं पक्ष पातळीवरचं जे म्हणणं आहे त्यामध्ये Ranjitsinh nimbalkar यांचं नाव असल्यामुळे आणि पक्ष पातळी पक्ष राष्ट्रीय पातळीवरती आणि राज्याच्या नेतृत्वा भाजपच्या नेतृत्वामध्ये निंबाळकर यांची चांगली उठबस असल्यामुळं खाल खालच्या पातळीवरील नेतृत्वाचा कोणाचाही विचार, मतदारांचा विचार विश्वासात न घेता नेतृत्वाने त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे.
Ranjitsinh nimbalkar उमेदवारीला माढ्यातील दिग्गज नेत्यांचा विरोध पाहता भाजप पुढे जाऊन हा उमेदवार बदलू शकतील का?
आता शेवटी भाजपला चारशे पार जायचं असेल तर त्यांना प्रत्येक मतदारसंघ हा तितकाच महत्त्वाचा आहे आणि त्या मतदारसंघामध्ये कुठेही ते कोणत्याच मतदारसंघामध्ये ते परीक्षा स्वतःचीच करून घेणार नाही आहेत. त्या त्या ठिकाणी ते काही सुवर्णमध्य गाठून आपल्याकडेच कशी सीट येईल या दृष्टीने प्रयत्न करून उमेदवार बदलू शकतात.
मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यामागे भाजपला यश येईल का?
येऊ शकते. त्यांची मागणी जी आहे, त्यांची मागणी आहे की त्यांना उमेदवारी मिळावी. त्यांची उमेदवारी त्यांना मिळाली किंवा अजून काही राज्यामधले काही त्यांना जी यापूर्वी आश्वासनं दिली आणि ती पाळली नाही आहेत, अशा प्रकारची जी काही जी चर्चा आहे त्याबाबत जर भाजपनं दिलेले शब्द पाळले तर घडू शकते कोणत्याही वेळी.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा आणि ओबीसी मतांमध्ये ध्रुवीकरण झालेलं आहे का? आणि माढ्यामध्ये याचा नक्की कोणाला फायदा होईल?
आता असं आहे की उमेदवार कोण आहे त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी या अवलंबून आहेत. पण आपण म्हणता त्याप्रमाणे मराठा समाजामध्ये सध्या भाजपविषयी तीव्र नाराजी आहे आणि ती तीव्र नाराजी नेतृत्वाविषयी भाजपच्या काही आहे. परंतु समजा मराठा समाजाचा उमेदवार दिला आणि तो भाजप विरोधी असला तर मात्र त्याला चांगलाच फायदा जो आहे तो होऊ शकतो. कारण सध्या तिखट प्रतिक्रिया येताना आपल्याला या सगळ्या घडामोडीमध्ये दिसतात.
dhairyashil mohite patil विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर अशी जर का लढत झाली तर माढ्यातील गटातटाचे राजकारण कोणतं वळण घेईल?
नाही, कोण कुठल्या पक्षाकडून उभा राहतंय यावरही बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. समजा रणजितसिंह नाईक निंबाळकर जर भाजपकडून उभा राहिले आणि dhairyashil mohite patil आपण ह्याच्याकडं समजा राष्ट्रवादी म्हणजे Sharad pawar गटाकडून उभा राहिले किंवा अपक्ष जरी त्यांनी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला तर मराठा समाजाचा जो म मराठा समाजाचा जो मतदार आहे तो सगळा मराठा मतदार जो आहे तो धैर्यशील मोहिते पाटलाकडं या ठिकाणी आपल्याला जाताना दिसेल. आणि ओबीसीचं सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे धनगर आणि सोडून इतर जे काही ओबीसी आहेत की जे शरद पवारांना मानणारे आहेत ते त्या ह्यांच्याकडे येऊ शकतात किंवा मोहिते पाटलांची जी सर्वसमावेक समावेशक अशी जी प्रतिमा आहे त्यामुळे त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो.
माढा मतदारसंघातील दुष्काळी तालुक्याचा विचार करता पाणी प्रश्न अजूनही रेलेव्हंट आहे का? आणि पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावरून माढ्याची निवडणूक तापू शकते का? आणि माढ्यातील राजकीय धुमाकुळीत पाणी प्रश्न निवडणुकीचा मुद्दा ठरू शकेल का?
नाही, आता लोकसभा मतदारसंघामध्ये काही नुसता पाण्याचाच प्रश्न आहे का महत्त्वाचा, तर असं नाही आहे. पाणी प्रश्न एक नंबरला आहे, परंतु बाकी इतरही प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. विकासाचे असतील त्यामध्ये प्रश्न असतील, शेतीच्या संदर्भामध्ये इतर प्रश्न आहेत, परंतु अनेक वेळा निवडणुका या स्थानिक प्रश्नांवरती आणि मुद्द्यांवरती होताना दिसतच नाही आहे. अशा पद्धतीनं काही ते भरसटवल्या जातात, आरोप एकमेकाचे आरोप प्रत्यारोप आणि एकमेकाच्या उकळ्या पाकळ्या काढण्याच्या ह्याच्यामध्ये सगळी निवडणूक जी आहे पार पडते आणि मूळ प्रश्न जे आहेत त्याला बगल दिली जाते. आता पंढर माढा मतदारसंघामधले जे दुष्काळी भाग आहे तिथं उजनीच्या पाण्याचा प्रश्न आहे, वीर भारगडच्या पाण्याचा प्रश्न आहे, निऱ्या निऱ्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. हे सगळे पाण्याच्या प्रश्नावरती एकमेकांच्या आपल्या आपल्या मतदारसंघाकडे कशा पद्धतीनं पाणी खेचलं जाईल ह्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ही नेते मंडळी आपापसामध्ये भांडत असतात. मात्र हे सगळे प्रश्न जे आहेत हे प्रामुख्यानं लोकांच्या समोर प्रचारामध्ये यायला पाहिजे, परंतु लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न बाजूला पडून एकमेकांचे आरोप प्रत्यारोप करण्यामध्येच हे सगळ्या निवडणुका ज्या आहेत ते पार पडताना आपल्याला दिसतात.